श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आपला जो सप्ताह कालावधी येणार आहे वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत, या कालावधीमध्ये आपल्याला प्रहर सेवा करायची असते आणि याग सेवा देखील आपल्याला करायची असते. जसं मी तुम्हाला सांगत होती की याग सेवा जी असते, स्वाहाकार जो असतो तो प्रत्येक दिवसाला वेगवेगळा करण्यात येत असतो आणि या सेवांना नक्कीच सगळ्यांनी उपस्थित राहून ते पुण्यप्राप्ती आपल्या पदरी पाडून घ्यावे. तर तुम्हाला सांगेल बघा, घरी आपण याग किंवा कुठलीही सेवा करत असतो, पारायण असू द्या, गुरुचरित्राचं पारायण आपण घरी करतो, पण तुम्हाला सांगू का, कुठलीही सेवा आपण जर घरी केली तर त्याचे एकाचे पुण्य आपल्याला मिळत असते आणि आपल्या गावाच्या मंदिरात आपण जी सेवा करत असतो तर त्याचं शतपुण्य आपल्याला मिळत असतं. तसं तीर्थक्षेत्री केले तर त्याचं सहस्र पुण्य आपल्याला मिळत असतं आणि तेच पारायण आपण गुरुगृही केले तर अनंत पुण्य आपल्याला मिळत असतं. केंद्रांमध्ये पारायण कशासाठी करायचे असते, कारण आपले गुरुग्रह जे आहे ते आपल्या स्वामींचं ग्रह घर असतं आणि तिथे जर आपण पारायण केलं किंवा या सेवा केल्या त्याचं अनंत पुण्य आपल्याला प्राप्ती मिळत असते. म्हणून सगळ्यांना सांगेल, ज्या सेवा आपल्या केंद्रांमध्ये चालू असतात तर त्या सेवांना नक्कीच प्रहरी सेवा असू द्यात किंवा कुठल्याही सेवा, पारायणाची सेवा, तर सप्ताहाचे अखंडत्व साधणारी आणि स्वामी समर्थ महाराजांची जी प्रत्येक प्रहर असते बघा, प्रहर सेवा, याग सेवा असतात, ह्या टाळू नका. याचं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळवायची असते, म्हणून नक्की नक्कीच सगळ्यांनी या सेवा करायच्या आहेत. आता मी तुम्हाला सांगेल की प्रत्येक सप्ताह कालावधीमध्ये प्रत्येक याग किंवा सेवा ज्या चालणार आहेत त्या कशा प्रमाणात राहणार आहेत किंवा कधी कोणती सेवा राहणार आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच वीस तारखेला रविवार, त्या दिवशी सप्ताह प्रारंभ होणार आहे. नंतर श्री gurucharitra वाचनाची सुरुवात तिथे होत असते. मंडल स्थापना जी असते ती होत असते. देवतांना स्थापित केलं जातं. हवन चालू केलं म्हणजे सुरुवात करण्यात येते आणि अग्निदेवतांना आमंत्रण देण्यात येतं पहिल्या दिवशी. दुसरा दिवस राहणार आहे एकवीस तारखेला, वार आहे सोमवार. त्या दिवशी गणेश याग करण्यात येत असतो, तिथे मनबोध घेण्यात येतं. गणेश यागाच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सांगेल, तुमचे लहान मुलं असतील त्यांना नक्कीच आपण या यागाला न्यायचं आहे. गणेश याग म्हणजे बुद्धीची देवता गणेश गणपती बाप्पा असतात, म्हणून तुम्हाला सांगेल गणेश यागाच्या दिवशी आपल्या मुलांना तिथे न्यायचं आहे. तुमचे मुलं अभ्यासात प्रगत असले तरी सुद्धा न्या, अजून त्यांची प्रगती होईल. आणि जे मुलांना अभ्यासात अडचण येत असेल त्यांना सुद्धा तुम्ही तिथे न्या, त्यांचा सुद्धा लाभ त्यांना प्राप्त होईल.
पुढचा याग होणार आहे बावीस तारखेला, वार आहे मंगळवार, त्या दिवशी येणार आहे चंडी याग. चंडी याग म्हणजे काय बघा, आपल्या कुलदेवीची सेवा तिथे स्वाहाकार केल्याने होत असते. आता कुलदेवीची सेवा म्हणजे काय घेतात तर दुर्गा सप्तशती पाठ जो असतो तो स्वाहाकाराने केला जातो, हवन केला जातो. तर यासारखं पुण्य कुठेही नाही. तुम्ही घरी जर तुम्ही चंडी यागची सेवा केली तर तुम्हाला पंधरा वीस हजार रुपये लागत असतात, पण आपल्या गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला फुकट ती सेवा आपल्याकडून केंद्रामध्ये करून घेत असतात. तर नक्कीच आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी तुम्ही बावीस तारखेला जायचं आहे. पुढची सेवा आहे तेवीस तारखेला, वार आहे बुधवार, त्या दिवशी स्वामी याग आहे. तुमचं गुरुबळ जे असतं ते वाढण्यासाठी आपल्या महाराजांचं, आपल्या गुरूंचा याग त्या दिवशी आहे. तर त्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं स्वाहाकार होणार आहे आणि आपली गुरूंची कृपा होण्यासाठी नक्कीच या यागासाठी तुम्ही जायचं आहे. पुढचा याग चोवीस तारखेला, वार आहे गुरुवार, त्या दिवशी गीताई याग घेण्यात येणार आहे. तर नक्कीच गीताई याग छोटासा ग्रंथ मिळतो आपल्या केंद्रांमध्ये, तर तो सुद्धा तुम्ही तिथून घेऊन करू शकता. पुढचा याग होणार आहे पंचवीस तारखेला, वार आहे शुक्रवार, त्या दिवशी आपल्या केंद्रांमध्ये रुद्र याग होणार आहे आणि श्री मल्हारी याग होणार आहे. आता रुद्र याग म्हणजे काय बघा, रुद्री पठन, रुद्राभिषेक जो करत असतो तेव्हा रुद्राध्याय असतात आपले, तर रुद्र याग करण्यात येतो महादेवांचा आणि मल्हारी याग असतो तो मल्हारी सप्तशती म्हणजेच आपल्या कुलदेव जे असतात त्यांची सेवा असते. तर हे दोघीही पठन करून स्वाहाकार करण्यात येत असतो. आपल्या कुलदेवीचा जसा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो त्याच प्रकारे कुलदेव जे असतात त्यांचा देखील कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहण्यासाठी तर या यागाला देखील तुम्ही जायचं आहे. त्या दिवशी खूप आवश्यक अशी सेवा होणार आहे. त्यानंतर पुढचं येणार आहे सव्वीस तारखेला. सव्वीस तारखेला वार आहे शनिवार, तर त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. श्री gurucharitra पारायण जे लोक तिथे केंद्रांमध्ये करत असतात तर त्यांचं उद्यापन त्या दिवशी तिथे होत असतं आणि नंतर बलिपूर्णाहुती देण्यात येते. तसंच अ, सत्यदत्त पूजन आपल्या केंद्रांमध्ये करण्यात येतं आणि नंतर मग सा-, सांगता असते ती करण्यात येत, येत असते. प्रसाद वाटप होत असतो, महाआरती घेण्यात येते, महाप्रसाद घेण्यात येतो. तर या सगळ्या याग जे असतात या सेवांचा आपण लाभ घ्यायचा आहे. या सप्ताह कालावधीमध्ये अशा प्रकारे वेळापत्रक चालू असतं, तर जसं तुम्हाला जमेल त्या वेळेनुसार तुम्ही यागाला तिथे जाऊ शकतात आणि सगळ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.